नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो. सध्या सोशल मीडियावर मोठ्या बातम्या चालू आहेत. तुफान वाढ, मोठी वाढ, सोयाबीन आठ हजार नऊ हजार झाले, अशा फसव्या बातम्यांपासून सावध राहा शेतकरी मित्रांनो. चिखलीमध्ये जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल सोयाबीन मार्केट गेलेले आहे. अकोलामध्ये जास्तीत जास्त चार हजार नऊ तीनशे नव्वद रुपये मार्केट गेलेले आहे. सध्या तुम्ही बघू शकता मार्केट याच रेंजमध्ये आहे. हे काल अपडेट झालेले बाजारभाव या ठिकाणी सर्वांनी नोंद घ्यावी. पाचोरामध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे पंचावन्न रुपये मार्केट या ठिकाणी आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. फसव्या बासम बातम्यांपासून सावध राहा, कारण सध्या बऱ्याच ठिकाणी सांगितले जात आहे तुफान वाढ, बाजारभाव आठ हजार नऊ हजार झाली, अशा खोट्या बातम्यांपासून सावध राहा, कारण सध्या सोयाबीनला जे बाजारभाव चार हजार ते साडेचार हजारच्याच रेंजमध्ये बाजारभाव आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा तुम्ही बाजारभाव साडेचार हजारच्या रेंजमध्ये आहे. बाराशेमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये या ठिकाणी जे आहे सोयाबीन मार्केटला बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभाव जे याच रेंजमध्ये आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.